सोलापूर शहरातील वालचंद कॉलेज ते कणिक नगर हा रस्ता डांबरीकरण करत असताना आपल्याला दिसत आहे. वस्तुती पाहता हा रस्ता चांगला असताना महानगरपालिका परत याच रस्त्यावर डांबरीकरण करत आहेत, हा लाजवणी गोष्ट आहे. सोलापूर शहरात अनेक ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेली आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी जमा झाल्याने नागरिकांना काहीच कळत नाही, त्यामुळे अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सोलापूर शहरातील शास्त्रीनगर परिसरात दत्त मंदिर ते कुंभार गल्ली अन्सारी चौक पर्यंत रस्ता गेल्या 5 वर्षापासून खराब झालेले आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत रंगभवन चौकात असलेले रस्ता पूर्णपणे तडके झालेले आहे. पाथरूड चौकातील लाल बहादूर प्राथमिक शाळेच्या समोर रस्ता गेल्या 3 वर्षापासून खराब झालेले आहे. मॉडर्न हायस्कूलच्या समोर रस्ता पूर्णपणे खराब झालेले दिसत आहे. हे रस्ते वर्षानुवर्षी खराब असल्याने सोलापूर महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. इतकेच नव्हे तर अनेक वेळा यासंदर्भात निवेदने देऊन तक्रार करण्यास आली होती, मात्र महानगरपालिका याकडे लक्ष दिले नाही. सोलापूर शहरातील वालचंद कॉलेज ते कणिक नगर हा रस्ता डांबरीकरण करत असताना आपल्याला दिसत आहे. उलट जे रस्ता योग्य पद्धतीने वापरता येते, मजबूत असताना परत त्याच रस्त्यावर डांबरीकरण करत असल्याने नागरिकात एक वेगळी शंका निर्माण झाली आहे. एकाने तर आमच्या प्रतिनिधी समोर बोलत असताना म्हणाला की हा ब्लॅकमेलिंग आहे. रस्ता मजबूत असताना त्यात रस्त्यावर डांबरीकरण करत असल्याने हा सर्वात मोठा भ्रष्टाचार असावी लागेल असे नागरिकांनी आमच्या पत्रकारांसमोर बोलत होते. काही नागरिकांनी राजकीय दबाव अंतर्गत हा रस्ता तयार होत आहेत असे म्हटले जात आहे. विशेष बाब म्हणजे वालचंद कॉलेज रस्त्याच्या डांबरीकरण बाबत मागणी केली नसताना रस्ता तयार होत आहे, ही लाजूनी गोष्ट आहे. Bureau report, Zam Zam news India.
Walchand college या रस्त्यावर मी उभा आहे. हा कर्णिक नगरला जाणारा रस्ता आहे. या रस्त्याच्या कामाला आता सध्या सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे हा काम महानगरपालिका किंवा PWD मार्फत होत आहे, परंतु वस्तुस्थिती अशी आहे का हा रस्ता टकाटक असताना परत महानगरपालिका परत टकाटक काम करत असल्यामुळे हे निदर्शनात आणून देतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या सोलापूर शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडलेले रस्ते आहे. या रस्त्याकडे महानगरपालिका दुर्लक्ष करत आहेत. अशा स्थितीत महानगरपालिकाने जे रस्ता चांगला आहे त्या रस्त्याची परत सुधारणा करत आहेत, डांबरीकरण करत आहेत, मजबूतीकरण करत आहेत. हे महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी काय गेम करत आहे हे कळत नाही, परंतु रस्ता चांगला असताना परत याच रस्त्यावर दुसरा रस्ता तयार करत आहेत, हा लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा स्थितीत यात महानगरपालिकेचे कोट्यवधी रुपये नुकसान होत आहेत. नागरिकांनी आपणच यावर जरा विचार करावा. हे महानगरपालिकेचे अंधाधुंदी कारभार कसे चाललेले आहेत. सोलापूर शहरातील रंगभवन चौकात रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. हा स्मार्ट सिटीचा चौक आहे आणि याचबरोबर न्यू पाचशेपेठ येथील लाल बहादूर शास्त्री प्रशालाच्या जवळ तो पण रस्ता खराब झालेला आहे. अनेक रस्ते खराब झालेले आहेत. शास्त्रीनगर भागातील दत्त मंदिर ते भगतसिंग चौक पर्यंत रस्ता खराब झालेला आहे. तो रस्त्याची दुरुस्ती करण्याऐवजी महानगरपालिका नको असलेल्या ठिकाणी रस्ता दुरुस्त करत आहेत. कुणाच्या अंडरमध्ये हे काम करत आहे, कोण कुणाच्या दबावाखाली, राजकीय दबावाखाली, कोणत्या अधिकाऱ्यानुसार हे काम करत आहे याची माहिती नाही. परंतु इथे काम करणारे जे आपण बघू शकता, रस्त्याची सध्या दुरुस्ती आणि मजबूतीकरण चालू आहे. महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी हे ब्लास्ट गेम करत आहेत, खेदाची बाब आहे. नागरिकांनो, महानगरपालिकेच्या उलट्या डोक्याच्या अधिकाऱ्यांनी एक ब्लास्ट गेम प्रमाणे जे कृत्य करत आहेत हे चुकीचे आहे. हे रस्ता मजबूत असताना परत या रस्त्यावर डांबरीकरण चालू आहे, हे चुकीचे आहे. तरी मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही या असे प्रकारचे कामे करू नका, कारण महानगरपालिकेच्या क्षेत्रातील अनेक रस्ते खराब झालेले आहेत, त्याकडे तुम्ही जातीने लक्ष द्यावा अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau report, Zamzam news India.